उपवासाला काहीतरी खास पाहिजे तर मग आज बनवूया माझ्या आजीची स्वादिष्ट आणि सोपी केळाची गोड रेसिपी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. केळाचा गोड पदार्थ बनवण्यासाठी मी नाही तीन कच्चे केळं घेतले आहे. याला चांगले धुई घेतले, कुकरमध्ये टाकले आणि थोडंसं पाणी टाकू आणि याची एक शिटी घेऊ. कमी गॅसवर एक शिटी घ्यायची. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. पाहता हे केळं उकडी घेतले, कुकर थंड झाला आहे. केळं आपण पाण्यातून काढी घेऊ आणि याचे साल बी काढी घेऊ. आता हे केळं कसे मी ना कुकरमध्ये शिजवू घेतले आहे, तसं तुम्ही वाफवू बी घेऊ शकता, म्हणजे चाळणीवर ठेसून बी वाफवू शकता. खाली कढईत पाणी ठेवायचं आणि त्याच्यावर चाळणी ठेसून केळं वाफवू घ्यायचे, तसे बी चांगले लागतील. नाही तर अशा खुल्या भांड्यामध्ये बी शिजवू शकता, पातेल्यात, कढईत. नाही थोडंसं थंड होऊ देऊ. थंड झाल्यावर कापायचं म्हणजे चांगले काप पडता. आपण गरम गरम कापले म्हणजे ते काप चांगले पडता नाही. आता असे गोल गोल आपण काप करी घेऊ. केळं थंड झाले म्हणजे मस्त काप होता. जास्त नाही उकळवायचे, एकच शिटी घ्यायची, नाही तर असे पातेल्यात बी तुम्ही उकळवू शकता. आता या पदार्थाने मी ना केळीचा गोड पदार्थ म्हटला आहे. आता तुम्ही याने काय नाव देसान ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर घरी करतो तर असंच म्हणतो कच्च्या केळाचं गोड केलं आहे, काय नाव द्यायचं आहे ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. पहा आता असे गोल गोल काप करी घेतले आहे. आपण आता कढईमध्ये दोन चम्मच तूप टाकू. तूप पातळ झालं आहे. आता एक कच्च्या केळीचे काप टाकी घेऊ. तुपामध्ये असे एक दोन मिनिट आपण हे भुजी घेऊ. तसे केळं तर आपण उकडीच घेतले आहे, पण हे तुपामध्ये थोडेसे असे भुजी घेतले म्हणजे स्वाद चांगला येतो. एक मिनिट झाकण ठेवू. एक वाफ आली. आता परत थोडंसं आपण हे कालवून घेऊ. आता हे वल्ल खोबरं टाकलं आहे मी अर्धी वाटी, हे बी आपण तुपामध्ये केळाबरोबर भुजी घेऊ. हे कच्च्या केळीची रेसिपी मी आजी खास नवरात्रीमध्ये बनवे. मी आजी उपवास करे नवरात्रामध्ये बनवे ना, मला बी खायला दे, आम्ही मस्त मजेनं खात. दोन चम्मच काजू बदाम पावडर, तीन चम्मच साखर, अर्धा चम्मच वेलची पावडर टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. आता मी कसं हे पावडर टाकली काजू बदामची, तसं तुम्ही काजू बदाम बारीक कापीसन बी टाकू शकता आणि तुम्हाला जसं गोड पाहिजे तशी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पहा चांगलं कालवी घेतलं आहे, झाकण ठेवू आणि एक वाफ काढी घेऊ. आता परत आपण कालवी घेऊ. हा कच्च्या केळाचा पदार्थ मी गोड केला आहे, तसा तुम्ही तिखट बी करू शकता. फक्त साखर नाही टाकायची, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि तिखट टाकायचं साखरच्या ऐवजी. तसा तिखट पदार्थ बी चांगला लागेल खोबरं काजू बदाम टाकल्यावर. केळा आणि खोबऱ्याचा या स्वादिष्ट पदार्थ तयार आहे. आपण याच्यामध्ये थोडीशी साखर, खोबरं आणि तूप घातलं आहे, त्याच्यामुळे हा पदार्थ मस्त लागतो खायला. आता पहा आपले कच्च्या केळाचा गोड पदार्थ बनीसन तयार आहे. आपण आता गॅस बंद करीसन खाली उतरून घेऊ.